दिवसाची सुरुवात जरी सारखी होत असली ना तरी दिवस मात्र आज वेगळा आणि खूप जास्त स्पेशल होता. आज त्या व्यक्तीचा वाढदिवस होता जी व्यक्ती माझ्या आयुष्यात खूप खास आहे. खरंच मी स्वतःला खूप जास्त लकी समजतेस की हे माझ्या आयुष्यामध्ये आले. हो, आज त्यांचाच वाढदिवस होता. त्यांचं औक्षण केलं, त्यानंतर ते ऑफिसला गेले. मला आज कोशिंबीर खाण्याची इच्छा झाली म्हणून ती बनवली आणि त्यानंतर जेवण करून घेतलं होतं. हा कबूतर कुठून आतमध्ये घुसला होता काय माहीत, काही बाहेर जायचं नावच घेत नव्हता आणि मलाही खूप जास्त भीती वाटत होती, पण मी काही करू शकत नव्हते. कसाबसा बाहेर गेला. त्यानंतर मी माझे काम आवरले आणि चार वाजता ना चहा पिण्याची इच्छा झाली म्हणून चहा पिली. त्यानंतर मार्टमध्ये गेले होते, फरसाण आणि पाव आणायचे होते. आज यांचा बर्थडे आहे, पण मला तो सेलिब्रेशन नव्हता करायचा काही कारणामुळं. त्यासाठी आज त्यांचं ना आवडीचं जेवण बनवायचं होतं. मिसळपाव आवडतं म्हणून ते करायचं होतं, त्याचीच तयारी मी करत होते. सगळ्यात अगोदर तर खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, टोमॅटो भाजून घेतलं आणि त्यानंतर ना मिक्सरमधून काढून घेतलं होतं. त्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये गोडा मसाला, धने पावडर, लाल तिखट हे मसाले टाकून ना कट बनवून घ्यायचा. मस्त आम्ही दोघांनाही जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळच्या वेळेस वॉकिंगसाठी बाहेर गेलो होतो. मला इच्छा झाली होती आईस्क्रीम खाण्याची म्हणून आईस्क्रीम घेतली. आईस्क्रीम खाऊन मी माझा दिवस संपवला. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.